भोगवटदार वर्ग दोनचा वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्यासाठी शासन अधिसूचनेतील तरतुदीनुसार विहित कालावधीत कारवाई करण्याचे जिल्हाधिकारी यांना दिलेले आहे. महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेले जमिनी भोगवटदार एक मध्ये रूपांतरित करणे नियम दोन हजार एकोणीसच्या शा अधिसूचनेतील तरतुदीनुसार धारणा अधिकार भोट भोगवटदार वर्ग एकमध्ये सवलतीच्या दराने रूपांतरित करण्याचा कालावधी हा अधिसूचनेच्या दिनांकापासून तीन वर्षापर्यंतचा होता. हा कालावधी दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेनुसार सवलतीच्या दराने धा धारणाधिकार वर्ग एक रूपांतरित करण्याचा कालावधी तीन वर्षाच्या ऐवजी आता पाच वर्षाचा करण्यात आलेला आहे. तसेच नवीन परंतु दे देखील समाविष्ट करण्यात आलेले आहे. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार तरतुदीनुसार सवलतीच्या दराने भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनीचे रूपांतर भोगवटदार वर्ग एकमध्ये करण्याबाबतचा कालावधी हा दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस संपुष्टात येत असून या संदर्भात प्राप्त झालेल्या अर्जापैकी कोणा कोणा अर्जदारा संस्थेस अधिसूचनेची रक्कम भरण्याच्या सूचना दिल्या असल्यास अधिसूचनेची रक्कम चलनाने सात मार्च दोन हजार चोवीस पूर्वी भरण्यात यावी. जे अर्जदार संस्था दिलेल्या मुदतीत अधिसूचनेतील रक्कम भरणा करतील त्यांनाच या सवलत योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. मुदतीनंतर अधिसूचनेची रक्कम भरल्यास सवलतीच्या दरात लाभ मिळणार नाही. भोगवटदार दोनचा धाराधिकार वर्ग एकमध्ये रूपांतरित करणे संदर्भात अर्जाची जी प्रकरणे कागदपत्राच्या अभाव अपूर्ण राहील अशा प्रकरणात शासनाची जबाबदारी राहणार नाही. तसेच परिपूर्ण असलेले एकही प्रकरण राहणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.